हॅलो, अरे पांडा, अरे ती श्रेयस अय्यरची गाई यायला झाली हा, आणि तेवढं मी तुला ती गुदी गुदी पोक पोक इंजेक्शन दिलं होतं तेवढं घेऊन ये की. हा कुणाला दिलं? नव तुला काय तुला ज्ञान बिन गेलंय काय थोडस? तुझ्याकडे विश्वासानं काय द्यावं का नाही मला एवढंच सांग. अरे आय घातली तिकडे ते गाईची वाट लागायला लागल की तिकडे ते इंजेक्शन जर नाही दिलं तर ते वासरू आडलंय तिचं. कुणाकडे आहे? काय लागा तुझं, तू ये फाटकीर नाही तर बघू आय घालू तिकडे जाऊ कस तरी. बघू आता माझ्या घरात शिल्लक आहे काय एखादं. ये तू लवकर. ए वैताग. ए पुणे, ए पुणे, अग तुला ती मी गोदी गोदी पोक पोक इंजेक्शन दिलेलं कुठं आहे?
औ काय सारखा हाका मारताय? मला काय माहिती.
आता तुझा मुस्काळ फोडेन ना ती एक थोतरी दिन अशी मला काय माहिती म्हणल्यावर.
तुमचं इंजेक्शन मी ठेवाय मोकळे आहे का?
तुला ते दिवशी दिलेलं मी ती आपली शिर्डी आणली तवा.
ती कुठं टाकलं कुणास ठाऊक.
बर ते जाऊ दे, मला सांग ते दिवशी तुला नव्हतं का ते दीपिकाची मस आणली तवा एक इंजेक्शन दिलं ते कुठे आहे?
हो हाय हाय हाय.
मग तेच तेच मी म्हणा एका झापडीतच उलता पालता करीत तुला हे गुदी गुदी पोक पोक इंजेक्शन ठेवा येत नाही ते का?
म्हणजे तुम्हाला लय वाटतंय तुम्ही तुम्हा मी म्हणती म्हणून.
म्हणते नाही कोणती नाही लागा इंजेक्शन जपून ठेव, ते इंजेक्शन लागते ते आपल्याला कळत नाही का? ते इंजेक्शन आपला धंदा चाललाय.
हो चाललाय की मला माहिती.
मग जाते इंजेक्शन कुठं आहे बघ.
दगडी खेळत होती चांगली पोरीन बरं.
अगं दगडे खेळाय तो काय नवी नवरी आहे का मला सांग? एका पोराची आई झाली की ग.
ऐ निघा, देत नाही मग.
हा वर तो मग एका झपाट्यातच उलता पालता करेना इच्छा, मग माझं डोकं हल्लं का नाही उगा मग मस्ता काय शिर हलवाय ना एका चापकीनं उलता पालता करीन मी भेंडला जग.
ए, अम, मला कुठं
अरे तुला ज्ञान गेलेल्या तुला मी इंजेक्शनाची बॅग व्यवस्थित ठेवायला दिलते का नाही?
अ, ते- ते- अरे, मग व्यवस्थितच ठेवली होती म्या.
अरे ते श्रेयस अय्यरची गाय आली मेटा कुटीला, तिला काय आता आता थोड्या वेळात तिचं वासरू खाली यायला बघते आता.
हा, मला सांग बरं, तुला तुला महत्वाचं कोण आहे तुला? हा, ही मी आहे ना, ती बॅग आहे ना संपत अण्णाला दिली आहे.
मग
मग तुला संपत अण्णा महत्वाचं आहे का ती shreyas iyer महत्वाचं आहे सांग.
अरे विषय कसा आहे मला संपत अण्णा महत्वाचा आहे की बाबा, पण विषय कसा आहे माहित आहे का?
मग
विषय असा आहे की shreyas iyer वाला आपल्या जवळचा माणूस आहे रे, त्याच्यामुळं मला त्याचा अर्जंट कॉल आला आता.
हा बर बर.
हो आलाच आलाच. हॅलो, हा बोला की. अहो तुमच्या गाईला मी दहाच मिनिटात मोकळी करतो, तुम्ही काळजी करणार का? माझं ते गोदी गोदी पोक पोक इंजेक्शन आहे घातली ते संपत अण्णा नेलं या. हो तर आ कंती वेळ गई का फुटते का? होय बरोबर असू दे, तुम्ही काय करणार का, मी आलोच दहाच मिनिटात आलो मी, काळजी करा. पुणे अरे थांब की बाबा, पुणे
चल लवकर लवकर चल.
काय झालं?
अगं इंजेक्शन गावलं का?
मला नाही गावलं इंजेक्शन.
नाही गावलं ना?
नाही.
आता एक काम करा बंडा, तू संपत अण्णा कुठे इंजेक्शन घेऊन ये आणि पुणे तू तुझ्याकडे दिलेलं इंजेक्शन हुडकत बस.
हा. बर.
आणि ते दोन्ही इंजेक्शन आले का नाही ते दोन्ही माझ्यातच खुपसा.
हा. मग काय तू- म्हणजे तुला काय
हा, म्हणजे मला लेकर होणार. असू द्या असू द्या, खुश असणार की मी.
आता लागा हे कुठल्या नक्षत्रात जलामली होती लागा, कुणा ठेव.
होय.
अरे दिलेली इंजेक्शन जपून ठेवा. एक काम करतो आता मी, अर्जंट इंजेक्शन मागवून घेतो.
तुला बर बर. ए काय तुला कळायला काय?
का
आई
मग आता इंजेक्शन तुला द्यायचं म्हणायला म्हणून म्हणलं.
अल्ला का बाबा, मी तुमची चेष्टा करत होतो, तुम्ही जपून ठेवा ना म्हणून.
हा, चेष्टा आहे होय.
हॅलो, हा मिस्टर मॉन्टी चव्हाण बोलतोय. हा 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 ते आपलं ते आपली कंपनी नाही का, अं, गोदी गोदी पॉक पॉक कंपनी, आपल्याला माल लागत होता जरा. हा द्या ना पाठवून जरा, अर्जंट द्या. हम्म चालतंय, येऊ का मग? हा हा चालतंय, ठेव. Okay okay okay, bye bye
कुठली बाय?
बाय म्हणतोय मी त्यांना, कुठली बाय नाही इथे, एक बाय सांभाळायची आहे ना मला. चल तू.
ए, बस चल लवकर. मोठ्या पाहिलं त्या श्रेयस आयची तुझी कशी काय ओळख र?
हा अरे लय दोस्ती आपली, तुला खोटं सांगत नाही बरं का पांडवा.
कसं काय पण? हा
अरे मागच्या वेळेसला त्याची मेंढर आहे ती ना, मेंढर
मी इंटरेस्ट आहे त्याच्याकडं.
मेंढर आहे ती दोन्हीची मेंढरू आहे त्याकडं, ती मेंढरू आडलं होत त्याचो.
हा अयो हा
मग मी काय केलं, आपली गुदी गुदी पॉक पॉक इंजेक्शनाची कंपनी नाही का, त्यातनं त्याला एक इंजेक्शन दिलं, खाटक्यात मेंढरा जाग्यावर मोकळीच मोकळी झाली.
हो बर मोकळी झाली होय. आयला वरा हो.
परत तुला सांगतो, त्याच्या ना शिर्डी मध्यंतरी एक आडली होती, तिला बी एक इंजेक्शन दिलं, जाग्यावर शिर्डी मोकळी.
हा हा आयला मग तुमचे दोघांचे संबंध लय भारी असतील श्रेयस अय्यरचे आणि तुझ्या घरातले संबंध आहेत का?
अरे संबंध होय. अरे घरातलं म्हणजे येडे, तुला खोटं सांग ना, आपण राजवाडा बांधाय काढला होता.
हा हो.
राजवाड्याला त्यानं पैसे किती होते?
किती दिले?
दीड कोटी रुपये राजवाडा बांधायला.
दीड कोटी रुपये श्रेयस अय्यरने तुला?
<laughs> येडाय संबंध जवळच.
आणि मग असं कुणाचा का बांधलास राजवाडा?
हम्म
म्हणजे काय गोळबेळ केला काय? पैसे बिशे खाल्ले काय तो मध्ये?
हिथं बोललाय कोणापाशी बोलू नको, कोणाचा आहे म्हणून तुला म्हणून सांगतो, त्यातलं रहस्य तुला माहित नाही अजून.
हा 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 काय बाबा त्याच्यात रहस्य लगे
त्या कोणाचं लय मोठं रहस्य आहे,
काय? बाजरीचे ताट आहेत त्याला, दुसरं काय?
ते तुला दिसतंय.
हं?
तू आतनं वास घेऊन बघितलंय का?
नाही बाबा.
त्या प्रत्येक काळात
हा
ही चंदन असतो ना, चंदन, चंदनाची एक एक अशी कांडी टाकलेली आहे त्यात.
हा म्हणजे ती चन्नाच आहे बरं
अख्खा राजवाडा चंदनाचा आहे.
आयला. आणि मग चंदन कोणी पुरविलं रे तुला?
हिथं तर फसला तू.
काय झालं?
तू काय म्हणला आता, चंदन कुणी पुरवला?
हा हा
अरे पुष्पा आपला लंगोटी यार आहे.
म्हणजे चंदन तुला पुष्पाने पाठवून दिलं?
येडा आहे का काय?
आयला राव, तुझे लय संबंध भारी भारी मोठ्या मोठ्या लोकांचे.
अरे तुला सांगतो, पुष्पा आहे ना पुष्पा, पुष्पाने जंगलात एक गायांचा गोठा टाकलाय.
हा हम्म. हा
त्यानं काय केलंय, त्याच्याकडे जे काम करायचं का नाही, त्यांना एक गुरांचा गोठा टाकून दिलाय.
हा
आणि त्याने शेजारीच आहे ना, शेजारीच अशी पाच पन्नास पोरं अशी नुसती भांडणं करायला सांभाळली ती.
हा आय.
त्यांना काय केलं, म्हशीचा दुधाचा रतीब लावलाय.
हा.
त्यातली एक म्हस जी लय दूध द्यायची ती आडली होती.
हा. बापा.
फाकड्याने त्या म्हशीला एका मिनिटात कव्हरच केली.
आयला म्हणजे पुष्पा सोबत बी घरचे संबंध तुझे.
पुष्पा अरे मला म्हणला पुष्पा तू कधी बी ये म्हणला तिकडं, तुझं कसलं काम असू दे.
हा. हा.
ते अख्खा चंदन त्यानं राजवाड्याला पुरवला, अख्खा चंदन.
अख्खा.
हम्म एकटाच तो बांधून देणार होता अख्खा राजवाडा.
आयलो. हा.
तो म्हणलं नको, संबंध खराब येतो तर लय पैसा घेतल्यावर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून म्हणलं कसं आहे, पुष्पाला म्हणलं आज ना उद्या आपल्याला लागलच.
ब-
तुला जरी तुला म्हणून सांगतोय, तुला जरी यदा कदाचित कधी काय चंदनाची गरज पडली तरी मला गपचूप येऊ ना, नाही तर गाव बाजार करायचा नाही.
हा. हा. बरं. हा हा.
गपचूप येऊन तुला पाहिजे एवढा चंदन पुरवणार मी.
प- पुरवणार का?
आम, चंदन <laughs> चंदन किती बी.
हा. खरं.
अरे टेम्पून चंदन आहे आपल्यापाशी.
आय राव, म्हणजे तुझ्याकडे चंदन बी हाय राव. होय, पण मस्त आहे तुझे संबंध shreyas iyer, पुष्पा विष्पा लय मोठे मोठे लोकांसोबत आहेत.
हम्म हम्म येडा आहे ही पुष्पान shreyas iyer ही तरी आपलं लंगोटी यार आहेत.
हा? हा.
हार त्यो वर अजून एक वाचलाय की डॉन, त्यो आपला ह्यो नाही का त्यो
कोण कोण आहे? कोण? केजीएफ. हा. अयो, आणि त्याच्यात कोळशाच्या खाणीत ना.
कोण टाकून दिल्या
कुणी? आईला म्हणजे तू पुष्पा कोण ह्याच्याकडून पैसे घेतले shreyas iyer कोण?
केजीएफ कडे गुतावलं, भांडवलदार झालोय आपण आता.
आईला रो सोन्याच्याच खाणीत मग त्यात.
मग मग येडाय का काय?
चल लवकर आता, चल लवकर.
दाजी
ए, कोण आहे? ए ए चिलिमदाजी, तुम्हाला चला येतं का आमच्या सोबत?
हा बोला. कुठं जायचं?
अहो तुम्हाला काय सांगतो, अहो shreyas iyer आहे का shreyas iyer, हा त्याची म्हस आली आपल्या मोठ्याच्या आहे ना, इतक्या मोठ्या मोठ्या माणसासोबत ओळखीत ना, लय मोठ्या मोठ्या माणसासोबत ओळखीत. तुम्हाला सांगतो हे बघा shreyas iyer, पुष्पा, केजीएफ, त्यांच्या म्हैस शेळ्या मेंढ्या जे काय जनावर आणतील ते त्याला इंजेक्शन देतो येऊ ते गुदी गुदी पॉप पॉप.
कोणाच्या कोणाच्या?
आ ती shreyas iyer, हा पुष्पा, ती केजीएफ लय. अहो केजीएफ मध्ये पैसा गुतविलाय आणि केजीएफ मध्ये पैसा. आ, मग आता तुम्हाला सांगतो दाजी, आता आम्ही श्रेयस म- अय्यर आहे ना त्याची म्हैस आणली, तिकडे जायला लागलो.
जाऊ दे दाजी,
चल बर.
बस चला आपलं कुठं मग साडली दाखवा
हा ए, कुणाची म्हैस आणली या?
श्रेयस अय्यरची.
श- श्रेयस अय्यरची?
अरे
अरे shreyas iyer तिकडे येत आहे चिली दाजी तर.
शांत बस. मला सांग चिलिमदाजी कोणावाने दिसतात,
हा shreyas iyer म्हणे.
खेळत्यात कोणावाने,
आईला shreyas iyer म्हणीच खेळतात राव.
त्यांना गावात काय म्हणतात, त्यांचं टोपण नाव काय, मग काय झालं?
श्रेयस अय्यर, shreyas iyer.
मग shreyas iyer म्हणजे हे, आणि ह्यांची मस आडली म्हणून मी तुला तिला गुदी गुदी पॉक पॉकचं इंजेक्शन द्यायला घेऊन आलोय.
अयो. आय म्हणजे shreyas iyer ही ईशान- म्हणजे यांची म्हैस आली होय.
मग तुला कोणाची वाटली?
अरे मला वाटलं ते क्रिकेटर shreyas iyer.
बिघडलाय काय त्या माणसाचा आणि माझा काय संबंध त्याला का? तो केवढा माणूस, मी केवढूसा, त्या माणसापर्यंत जायची माझी लायकी तरी आहे का?
आयला. आणि मग ती पुष्पा रे, पुष्पा पुष्पा कोण आहे?
प- अरे आपला बुट्या नाही का बुट्या, तो लाकडं तोडतो.
हा. हो.
मग त्यानं काय केलं, एक दिवस आपलं चन्नाचं बारकं झाड तोडलं आणि ते झाड माझ्या दिलाच्या राजवाड्यावर आणून टाकला, पाला त्याचा झाला नाही चन्ना दिलाचा राजवाडा.
हो. हा. आयला. आणि मग के जी एफ?
अरे तो आपला ह्यो नाही का बावड्या, बावड्याचा कोळशाचा धंदा आहे.
हा. हा.
बुड्या काय करतो, लाकडं तोडतो आणि ती बावड्याला विकतो.
हा.
बावड्या काय करतो, ती लाकडं पेटवतो, जाळतून त्याचा कोळसा तयार करतो आणि तीच कोळसा आपलं ते शेवटायला येत नाही ते का हातोडं बितोड, हा त्यांना देऊन तो विकतो.
हा. हा. हा.
त्यातच आपण पैसा गुतावलाय. तेवढ्याच पोत्या मागे दहाच रुपये मिळतात आपल्याला.
अरे गुरु मानलं बाबा तुम्हाला.
आणि मग
अरे तुमचं ते राजवाडा, तुमच्या वळखी वा वा. हे बघ तुझा shreyas iyer, पुष्पा, के जी एफ त्यांना लाभूनच सलाम आहे. हे बघ तू आणि तुझी ती गुदी गुदी पॉप पॉप कंपनी काय आहे ती तुलाच लक लाभू. मी काही येत नसतो तुझ्यासोबत आता.
अरे चल गेला का श्रेयस अय्यरची?
असू द्या बाबा दाजी, चिलीम दाजी, मी येतो. मी माझं काम सोडून आलो होतो, मला वाटलं खरंच श्रेयस अय्यरकडे जायचंय काय की म्हणून. बरं बघा तेवढं घ्या.
अरे आय
मीच आहे.
हा, हो माहिती कळलं कळलं बघा.
न आला असता तेवढं वासरू ओढायला.
चालतंय, जाऊ द्या, जावा.
जाऊन द्या.
जाऊ द्या, काय त्यांच्यापाशी.
आव काय त्याला तवाय एखादं नाही आलं फाकड्याचं इंजेक्शन काय एवढं को- कुमकुवत आहे होय. या खूप असलं म्हणजे दोन मिनिटाच्या आत तुमचं वासरू नाही बाहेर काढलं तर आपलं नाव फिरवून ठेवा.
तुम्ही म्हणल्यावर काय काळजीच नाही मला.
मग मिशाला काय लावता सकाळचं?
तुम्हाला करायचे का अशा?
हा करायचे ते मला कळलं की तुम्ही रोज म्हशीच्या दुधाचं तूप लावताय त्याला म्हणून.
हा, मग त्यासाठी मी.
<laughs> आपल्याला अर्धा लिटर रोज दूध द्या, मी बी तूप करतो रूप आणतो, मग असे जे मिशा पिळतो का नाही. अगं बाया.